Hello friends, welcome back to my channel. तर आज मला मिळाले आहे मस्त मोठे मोठे टायगर प्रॉन्स. बघा केवढे मोठे आहेत की नाही टायगर प्रॉन्स. तर एकच वाईट गोष्ट आहे की हे मला सोलून नाही मिळालेली आहे, साफ करून नाही मिळालेली आहे, कारण मार्केटमध्ये आज आमची जी नेहमीची मच्छीवाली असतात ज्या ताई, तर त्या नव्हत्या आणि त्या आम्हाला नेहमी साफ करून देतात. बट आज दुसऱ्या ताईंकडून घेतली आणि त्यांना वेळ नव्हता. सो ठीक आहे, आज मी साफ करेन. तर बघा केवढे मोठे मोठे आपल्याला टायगर प्रॉन्स मिळालेले आहेत आणि मच्छी खूप महाग आहे. तर मला तुम्ही सांगा गेस करून की ही एवढे टायगर प्रॉन्स मला कितीला मिळाले असतील आणि जो बरोबर सांगेल त्याचं मी नाव नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्या नक्की घेईन. तर चला आता पहिलं हे मी साफ करून घेते. हे मला फक्त फोर्टीन आहेत, काउंट करून फक्त फोर्टीन टायगर प्रॉन्स आहेत. कितीला मिळाले असतील काय वाटतं तुम्हाला? मुंबईमध्ये ह्या वाट्याची किंमत किती असेल? साफ करताना पहिल्यांदा आपण याचं तोंड काढून घेऊया. बघा तोंड किती टोकदार असतं, हे जर हाताला लागलं तर हात कापून जाऊ शकतो. त्याच्यामुळे हे काढताना थोडंसं केअरफुली काढायचं आहे. मलाही पहिले येत नव्हतं आणि अजूनही मला तितकंसं व्यवस्थित येत नाही, पण आज काहीच ऑप्शन नाही आहे माझ्याकडे, मला काढावंच लागेल हे. तर जरी हे मोठे तेव्हा दिसत असतील तरी हे सोलल्यानंतर बघा केवढेसे दिसतील आता. तर ह्याच्या खालच्या साईडने यांना हे कवर असतं, ते कवर आपल्याला ओपन करून काढून घ्यायचे. हे बघा इझिली येतं तसं, एक टेक्निक असतं त्याचं की त्याच्या खालच्या पायांच्या साईडनेच त्याला असं ओपन करायचं आणि नंतर गोल फिरवून काढायचं. आणि नंतर ही शेपटी जी आहे ती पकडून जरी अशी ओढली तरी हे बघा पूर्ण पटकन येऊन जातं. तर इथे हा काढून तर झालेला आहे, ह्याच्यावरती इथे पोटामध्ये असते थोडीफार घाण, तर ती सुद्धा आपल्याला साफ करून घ्यायची असते. तर चला हे सगळे मी असेच पहिल्यांदा साफ करून घेते व्यवस्थित. हे बघा इथे आपला हा साफ झालेला आहे व्यवस्थित. आता धुवून घेतला की क्लीन. स्वच्छ धुवून घेतलंय मी हे सोलून. तर ह्याला सगळ्यात पहिल्यांदा मी लावते मच्छीचा मसाला. हा मच्छीचा वेगळा केलेला मसाला आहे. ज्या सुक्या मिरच्या असतात त्या न भाजता कच्च्याच तशा वाटून ठेवल्या जातात, धने आणि घालून, हळद, आलं लसूण आणि कोथिंबीर घालून केलेलं वाटण, मीठ आणि कोकमाचं आगळ. हे आगळ मी दोन चमचे टाकते.
तर हे मस्त मिक्स करून मी आता पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेट व्हायला ठेवणार आहे आणि नंतर याला आपण फ्राय करून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये मी हा बारीक रवासुद्धा घेते. ह्याच्यामध्ये सुद्धा मी थोडंसं मीठ टाकते आणि हा थोडासा मच्छीचा मसाला. मी याला करूयात चांगलं मिक्स आणि हे मच्छीला लावून आपण आता मच्छी मस्त फ्राय करून घेऊयात.
इथे मी फ्राईंग पॅन ठेवलं आहे आणि तेलही झालं आहे चांगलं गरम. तर आता ही कोलंबी या रवा आणि पिठाच्या मिश्रणामध्ये चांगली बुडवून म्हणजेच त्याला दोन्ही साईडने चांगली ते रवा आणि पीठ लावून घेते आणि मस्त असं दोन्ही साईडने छान कोलंबी फ्राय करून घेते.
आता हे आपली कोलंबी एका साईडने तर मस्त फ्राय झाली, आता दुसऱ्या साईडने परतवून फ्राय करून घेऊयात. मच्छी तर फ्राय झालेली आहे आपली कोलंबी. तर चला आता मस्त प्लेटिंग सुद्धा करूयात. इथे मस्त एक मी घेतलेला आहे ट्रे आणि त्याच्यावरती हे स्प्रिंग ऑनियन ठेवलेत आणि आपली ही फ्राय केलेली मस्त कोलंबी आता याच्यावरती ठेवून घेते. प्लेटिंग तर झालेलं आहे, याच्या बाजूला ठेवते लिंबू, म्हणजे आपल्याला गरज वाटली तर आपण वरती टाकून खाऊ शकतो, आणि ऑफकोर्स थोडीशी कोथिंबीर. सो इथे आपली कोलंबी फ्राय मस्त रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईबही करा आणि हा छान छान कमेंटही करा. Thank you for watching guys, bye bye.